बघा, व्यक्तीच्या एका समूहामध्ये 70% व्यक्ती ह्या पुरुष आहेत आणि एकूण व्यक्तीपैकी 30% व्यक्ती विवाहित आहेत. जर 2/7 पुरुष विवाहित असतील तर अविवाहित स्त्रिया किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, हा समूह ज्या समूहामध्ये एकूण व्यक्ती 100 आहेत असं आम्ही गृहीत धरायचं, ज्याच्यामध्ये पुरुष आणि स्त्रिया सुद्धा सन्निहित असतील. आता गणित काय म्हणते की समूहामध्ये 70% व्यक्ती काय आहेत? समूहामध्ये 70% व्यक्ती आहेत पुरुष. 70% पुरुष म्हणजे 100चे 70% 70 होतात. तर कसे काय वगैरे 100 इथं मांडायचे, 70%ची मांडणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये. 100ला 100 खलास, 100चे 70% म्हणजे 70. आणि आता मला सांगा, 100 टक्क्यातले हे 70% म्हणजे 100 मधले हे 70% पुरुष, अर्थात 70 गेले, मग उरले किती? उरले 30 सर. याचा अर्थ असा की या 100 व्यक्तीच्या समूहामध्ये असलेल्या स्त्रिया किती असणार? अर्थातच 30. गोष्ट तुमच्या लक्षात येत असावी. पुढं, जर त्यापैकी 2/7 पुरुष विवाहित असतील, आता विवाहित किती येतं? 2/7 पुरुष, म्हणजे पुरुषाची संख्या 70 पैकी 2/7 पुरुष हे विवाहित. लक्ष द्या, जर 2/7 पुरुष विवाहित, पुरुषाची जी काही संख्या आहे त्या संख्येपैकी 2/7 पुरुष हे विवाहित आहेत. मग मांडणी करायची कशी? तर 70चे 2/7 म्हणजे 70 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह 2/7, अशा पद्धतीची ही मांडणी करा. हा भाग 10 न जातो, म्हणजे 10 गुणिला 2 हे 20 उत्तर, अर्थात 20 पुरुष विवाहित आहेत.
20 पुरुष काय आहेत? विवाहित आहेत. 20 पुरुष विवाहित याचा अर्थ या 20 पुरुषांना 20 बायका आल्या, म्हणून बायकाची ही 20 संख्या, 20 स्त्रिया काय आहेत? विवाहित. आम्ही असं म्हणू शकतो की जर 20 पुरुष विवाहित आहेत तर त्याचा अर्थ असा की 20 स्त्रिया सुद्धा विवाहित आहेत. म्हणून इथून 30 मधून 20 स्त्रियांची संख्या वजा करा. मग आता ही जी वजाबाकी प्राप्त होते 10 स्त्रिया, हे 10 स्त्रिया अर्थातच या 10 स्त्रिया म्हणजे जो प्रश्न विचारला अर्थातच इथंच मांडा सर, अर्थातच 10 स्त्रिया ह्या काय आहेत? अविवाहित. 10 स्त्रिया अविवाहित आहेत. उत्तर अपूर्णांकामध्ये दर्शवले सर. मग उत्तर काय या प्रश्नाचं असा तुमचा प्रश्न. बघा किती? 10 स्त्रिया अविवाहित. मग अंशस्थानी 10 मांडा, 10 ह्या स्त्रिया. आता छेदस्थानी एकूण स्त्रिया किती येतात? म्हणजे या 30 स्त्रियापैकी 10 स्त्रिया काय आहेत? अविवाहित. मग अपूर्णांकामध्ये उत्तर म्हणजे काय करायचं? याला संक्षिप्त रूप द्यायचं. 10 1 10, 10 3 30, 1/3 अविवाहित स्त्रिया किती? अपूर्णांकामध्ये उत्तर आहे सर, त्याचं उत्तर 1/3. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. शक्य झालं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि सरावामुळं तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पार नाहीशी होईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्ही विचारू शकाल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके.
अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणं तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.